रत्नागिरी शहरानजीक भाट्ये येथील बोट बांधणीच्या कारखान्यात मासेमारी बोट आणि बोलेरो गाडी जळून खाक झाली. ही भीषण दुर्घटना रविवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली. दुर्घटनेवेळी बोटीच्या डागडुजीचं काम सुरू असल्याची माहिती मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्याने दिली. या घटनेत बोट पूर्णतः जळून खाक झाली असून बोट मालक आसिफ जावेद वस्ता, राहणार राजीवडा, रत्नागिरी यांचे जवळपास पाच ते सात लाखांचं नुकसान झालंय. सध्या कोकणात पावसाळा सुरू असून यामुळे समुद्रातील मासेमारी बंद आहे. मासेमारी हंगाम दोन महिने बंद असल्याने मासेमारी नौका किनाऱ्यावर नांगरून ठेवण्यात आल्या. अनेक नौका मालकांनी मासेमारी नौकांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. रविवारी भाटे समुद्रकिनारी देखील मासेमारी बोटीच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं होतं. भाटे येथील बोट मालक आसिफ वस्ता यांनी देखील आपल्या बोटीच्या डागडुजीचं काम सुरू केलं होतं. भाटे येथे खाडीलगत बोटीच्या डागडुजीचं काम सुरू होतं. गॅस वेल्डिंग मशीनच्या माध्यमातून काम करत असतानाच अचानक बोटीनं पेट घेतला. शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याची माहिती घटनास्थळावरील ग्रामस्थांनी दिली. सुरुवातीला किरकोळ स्वरूपात असलेली आग बघता बघता रौद्ररूप धारण केलं. या आगीत बोटीच्या बाजूला केमिकलने भरलेली बोलेरो गाडी उभी होती. बघता बघता या गाडीनंही पेट घेतला आणि अवघ्या काही कालावधीत बोटीला आणि गाडीला आगीच्या महाकाय ज्वालांनी वेढलं. बोटीला आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. त्यांनी भाटे टॅब येथील पोलीस कर्मचारी रोहन गमरे आणि विजय आमरे यांना माहिती दिली. त्यांनी शहर पोलीस ठाणे आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रत्नागिरी नगर परिषदेच्या अग्निशमन यंत्रणेला पाचारण केलं. या दुर्घटनेची माहिती पोलीस यंत्रणा आणि मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. बोटीला आग लागल्यानंतर उठलेल्या ज्वाळा इतक्या उंच होत्या की भाटे पुलावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांनी पुलावर थांबून या दुर्घटनेचं छायाचित्रण सुद्धा केलं. या आगीत कोणतीही मनुष्यहानी झाली नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. मात्र आगीत बोट आणि बोलेरो गाडी पूर्णतः जळून खाक झाली. रविवारी सायंकाळी उशिरापर्यंत पोलिसांकडून दुर्घटनाग्रस्त बोटीचा पंचनामा करण्याचं काम सुरू होतं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.